मध्ये आहे, तर तुम्हाला पण बघायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता.
हे पत्र्याचं आहे ते, त्याच्या बाजूला मेन ऑफिस आहे. पण हे सध्या तरी ते म्हणजे तिथं सगळं काम होतं, प्रोसेस होतं तिथं.
मग
चाललं नव्हतं.
मग काय बोलले?
काय नाही, फेल बोलली. आता परत एकदा ट्राय.
परत एकदा ट्राय. आता तू आणलेस आम्हाला कुठं काय माहिती. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आम्ही रस्ता चुकलोय, रस्ता काय भेटत नाही आहे. जर कोण चिपळूण लोकल असेल तर कमेंट मध्ये सांगा मी कुठं आलोय आता. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय चिपळूणला. चिपळूणला ते साईचं काहीतरी लायसन्सचं काम आहे आणि तिथं तुम्हाला एक शिवाजी महाराजांचं मोठं स्मारक आहे, ते पण दाखवतो. तर इथं बघा हा साई आलाय. तर गाडीवरून जायचं आहे, थंडीतून वाजल्यात 8:30. तर चला जाऊया, भेटूया डायरेक्ट गाडीवर. चल निघालोय चिपळूणला. हा चिपळूण गुहागर रोड आहे, इकडे चिपळूण आणि पाठीमागं गुहागर रोड आहे. तर हा हायवे आहे आणि आता चालू आहे मी तुम्हाला.
तर मित्रांनो, आज आपला छोटासा ब्लॉग येतोय. तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्हाला आमचे ब्लॉग वगैरे बघायला आवडतात की चॅलेंजिंग व्हिडिओ बघायला आवडतात. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आमचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला भेटतील. तर आता आम्ही चाललेलो आज चिपळूणला, तर तुम्हाला बघा आता काय काय सगळं.
तर मित्रांनो, सेफ्टी पहिली आपल्यासाठी भरपूर इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी साईला आता बोललो हेल्मेट घालायला. त्या बघा, फक्त हेल्मेट घातल्यावर चष्मा नाही घालता येणार. हे बघ, पाटणं सगळा आलाय बो.
खरं? हा चल. रेडी.
आता हा इथून सोडवतो रामपूरचा घाट. तो एन्जॉय करा. जर व्हिडिओ आवडता व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता तुम्ही एन्जॉय करा घाट.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत चिपळूणला. तर इथनं बघा, तुम्ही बघितलं असेल वरती चिपळूण नगरीमध्ये तुमचं स्वागत आहे असं लिहिलेलं असेल. तर चिपळूणचा हा असा स्टार्टिंगचा रोड आहे आणि इथून राईट साईडला तुम्ही इकडून राईट साईडला तुम्ही बघू शकता हा बायपासचा रोड आहे, जिथून की वरतून पूर्ण चिपळूणचा खतरनाक व्ह्यू येतो. तिथं आम्हाला जायला भेटलं तर आम्ही तिथे जाऊ, जर नाही गेलो तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आम्ही पुढच्या वेळेस नक्की तिथे जाऊ आणि तुम्हाला दाखवू तिथला सीन काय काय आहे.
मित्रांनो, आपण आलोय चिंचनाक्यात. चिंचनाक्याचा समोर रोड आहे, तिथून वरती राईट साईडला आपला डेपो आहे, चिपळूणचा डेपो.
डेपो जाताना दाखवूया.
डेपो आपण तिकडून येणार आहोत,
हा, तिकडे जाऊ.
तर चला जाऊया डेपो. आता जाणार की आता जातोस की डेपो इथं?
हा, आताच जाऊया.
तर असा चिंचनाक्याचं मार्केट आहे पूर्ण. हा रस्ता सरळ गेलाय बहादूर शेखला आणि हा जातोय पुढं चिपळूणच्या डेपोमध्ये. इथून सगळ्या बस वगैरे आपल्याला जर पाहिजे असते तुम्हाला कुठे जायला तर इथून समोर तुम्ही डेपोमध्ये जाऊ शकता. इथून हा समोर सरळ रोड आहे. तर हा बघा असा चिपळूण डेपो आहे, इथं सगळ्या रिक्षा आहेत. तुम्हाला दुसरीकडे कुठे जायचं असेल त्या रिक्षाने पण जाऊ शकता.
दुसरे
तर असा इकडून आतमध्ये बस जाते, त्या साईडून बस बाहेर निघते. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता शिवशाही बाहेर निघते बस, त्या साईडून अशी बस बाहेर निघते. आणि असा आपला चिपळूण डेपो. चला जाऊया, आपल्याला जायचंय आता कुठे जायचंय रे?
आपल्याला जायचंय शिरगावच्या अलीकडे.
शिरगावच्या
शिरगावचं मागे आहे, ते नाव पण मला नाही आठवत. RT ऑफिसला
RTO ऑफिसला जायचंय. तर आता आपल्याला जायचंय RTO ऑफिसला. तर ते उड्डाणपूलचं काम सुरू आहे, जे की कधी पूर्ण होईल मला वाटतं अजून 1.5-2 वर्ष लागतील पूर्ण व्हायला. तिथून बहादूर शेखच्या पुढून असा वरतून हा इथं खाली उतरेल आणि हा समोर रोड जातो सरळ, हा स्टेट बाय हा सरळ रोड मुंबईला जातो ना,
मुंबई.
हा सरळ संपूर्ण सरळ.
हा,
तर हा संपूर्ण असा स्टेट रोड आहे ना, तो जातो मुंबईला. आणि ह्या साईडला जायचंय आपल्याला, की बहादूर शेखला जायचंय म्हणजे पुढं. तर असा उड्डाणपूलचं काम तुम्ही बघू शकता, अजून अर्धा तरी काम झालंय बऱ्यापैकी, बऱ्यापैकी नाही म्हणजे अर्ध काम झालंय, अजून भरपूर काम आहे. अजून माझ्या मते तर 1.5-2 वर्ष तरी लागतील अजून याला पूर्ण व्हायला.
काम करायला.
मित्रांनो, आता डायरेक्ट भेटूया RTO ऑफिसमध्ये, तिथे की साईला जायचंय, तिथं काम आहे, लायसन काढायचंय. तर अजून 5-10 मिनिटं लागतील तिथे जायला, तर भेटूया तिथे डायरेक्ट. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे RTO ऑफिसला. हा पूर्ण आतमध्ये यायचा रोड आहे, तुमच्या समोर तुम्ही बघू शकता, हे दिसत नसेल.
जरा पुढे जाऊया आपण, तुम्हाला दाखवते RTO office.
तर आपण अशा प्रकारे आलो आहोत RT ऑफिसला. ते RT office आहे, पत्र्याचं आहे ते. त्याच्या बाजूला मेन ऑफिस आहे. पण हे सध्या तरी ते म्हणजे तिथं सगळं काम होतं, प्रोसेस होतं, तिथं ते ऑफिस आहे. आता आपण असं जरा फिरतोय, अजून सर नाही आले ते, मग आपण जरा इकडे तिकडे फिरतो.
तर मित्रांनो, इथे सगळे तुम्ही बघू शकता, ज्यांना ज्यांना लायसन काढायचे ते सगळे इथे लाईनीत उभा राहिलेले आहेत. आणि इथं आता मगाशी आपण जेव्हा आलो तेव्हा एक म्हणजे एवढी गर्दी नव्हती, 4-5 जण होती. आणि आता इतकी गर्दी झाली आहे इथं की तुम्ही बघू शकत नाही. बघा एवढी सगळी, आणि अजून लोक येतच राहत आहेत. तुम्हाला पाठी पण दाखवतो कॅमेरा फिरवून, तुम्ही हे बघू शकता इथं गाड्या बघा किती लागल्या, 2 व्हीलर 4 व्हीलर सगळ्या गाड्या इथं लावून ठेवल्यात. आणि अजून तरी भरपूर लोक यायचे. तर चला बघूया आता साईचा काय विषय आहे. तर जवळजवळ 1-1.5 तासानंतर साईची तर टायमिंग आलेली आहे. आता साई चाललाय टेस्टिंग करायला, म्हणजे लायसन्ससाठी जी काय टेस्ट असते 4 व्हीलरची ती करायला. 2 व्हीलरची झाली. आणि बघा पुढे गाडी गेली, आता ह्याच्यानंतर या साईचाच नंबर आहे.
चाललं ना.
मग काय बोलले?
काय नाही, फेल बोलली. आता परत एकदा ट्राय.
परत एकदा ट्राय. तर मित्रांनो, आता सगळं झालेलं आहे, आपलं सायचं लायसन वगैरे झालं आहे कम्प्लीट. आणि जर तुम्हाला परत एकदा सांगतो, जर तुम्ही सीट बेल्ट वगैरे काय लावत नसाल बाईक चालवताना, गाडी चालवताना किंवा फोर व्हीलर चालवताना, तर सीट बेल्ट पहिले लावा फोर व्हीलर चालवताना. आणि हेल्मेट हे कंपल्सरी घातलंच पाहिजे, कारण जर हेल्मेट नसेल तर तुमचा टाईम पण वाया जातो. तर तुम्ही बघितलं असेल सीट बेल्ट साईन लावलं नव्हतं, त्यामुळे लायसन फेल झालं, मग त्याला परत ATMला दुसऱ्या राऊंडला जावं लागलं. त्यामुळे जर तुमचा टाईम जर तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असेल तर नक्की ते सगळं पालन करा. आणि कधी पण ड्रायव्हिंग स्कूलला जाताना किंवा लायसन काढायला जाताना पहिलं चेक करा की तुम्ही फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट लावलंय.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे छत्रपती शिवाजीनगर स्टॉपवर. इथून हा स्पीड ब्रेकर खाली गेलं तुम्ही इथे बघू शकता राईट साईडला जिथे आतमध्ये रस्ता गेलाय ना तिथे MIDC आहे आणि तिथे माझं कॉलेज पण आहे तिथं गुरुकुल म्हणून. इथं आम्ही रोज कॉलेजला जातो.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय शिवाजी महाराजांचं स्मारक आहे तिथे. तिथे तुम्हाला दाखवतो, हा समोर रोड असतो ना, तिथून जायचं आहे. हा आहे बहादूर शेख समोर जे रेल्वेचं पूल आहे, तुम्ही बघू शकता. इथून रेल्वे मुंबई, पूर्ण मुंबई रेल्वे इथे येते. आणि तिकडे स्टेशन पण आहे त्या साईडला. तर आपण आता पण जाणार नाही, आता आपण जातोय शिवाजी महाराजांचं स्मारक बघायला, जे की इथे पुढे जरा पुढे आहे, अजून 5-10 मिनिटं लागते तिथे जायला. तर बघूया. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे स्मारकाजवळ. हे तुम्ही बघू शकता, इथं चालू आहे, गेट ओपन आहे, गेट बंद आहे. तर आता गेट बंद आहे, तुम्हाला आम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. आहे चालू, चालू आहे, चालू आहे. चला तर जाऊन बघूया आतमध्ये जाऊन. तर चला जाऊयात आतमध्ये, बघूया परमिशन भेटते की आतमध्ये जायला. तर चला चप्पल काढून आलोय वरती. हे महाराजांचं स्मारक.
असेल शिवाजी महाराजांचं स्मारक हे आपल्या इथं चिपळूणमध्ये आहे, तर तुम्हाला पण बघायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता बघण्यासाठी. तर समोर तुम्ही परमिशन घेऊन त्यांच्या आतमध्ये या. आता गेट उघडं होतं पण आम्ही आलो आतमध्ये. चप्पल वगैरे बाहेर काढून यावं लागतं.
जय शिवाजी, जय भवानी,
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तर चला मिळूया मित्रांनो. आता आता भूक लागली जरा, आता बघू काहीतरी खाऊया चिंचनाक्यात. साई वडापाव येणार आहे आपल्याला.
पार्टी, मोबाईलची पार्टी येणं बाकी आहे अजून, लॅपटॉपची पण बाकी आहे.
पार्टी पण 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 वडापाव एखादा माणूस जॉबला लागलाय, वडापाव कोण देईल काय?
असं भेटू नंतर भेटू.
चला
इसलिए घूमने का नहीं भैया, समझ में आया की नहीं?
जा, तू पहले रास्ता तो ढूंढ, हमें कहाँ जाना है वो. हा बोल बोल, अब बोल. आता तू आणलेस आम्हाला कुठं काय माहिती. तर मित्रांनो अशाच प्रकारे आम्ही रस्ता चुकलोय, रस्ता काय भेटत नाही आहे. जर कोण चिपळूण लोकल असेल तर कमेंट मध्ये सांगा आम्ही कुठे आलोय आता.
हा हा वास मस्त आहे. भैया किधर है?
तुला कसलं रे वास आवडतो काय माहिती, बेकार वास येतोय.
भैया कुठं आलो आहे?
तर आता आम्ही मला वाटतंय बरोबर आहे, बरोबर चाललोय, बरोबर चाललोय.
हा चल इकडं, बरोबर आहे, चल.
चल तर आम्हाला असं वाटतंय थोडी थोडी चेंज भेटते की रस्ता बरोबर चाललोय. तर मला पण नाही माहिती त्यांनी कुठे आणलेला. आणि तुम्ही बघितलं असेल शिवाजी महाराजांचं स्मारक. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
हा बरोबर आणले, चल.
आता आपण निघालोय घरी.
मला बायपासला बाहेर, हा हा आता बरोबर आलो, चल.
आता आम्ही आता हा रस्ता माहिती आहे आम्हाला, तर आम्ही आलोय बरोबर.
मला बायपासला बाहेर पडायचं पण बायपासचा रस्ता भेटला नाही.
हा हा बायपास वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवला असता रे, शी वरतून बाहेर पडायला होतं, वरतून मस्त व्ह्यू आला असता चिपळूणचा.
हा इसी प्रकार से
तर आता आता आम्ही निघालोय घरी, सगळं काम झालं एकदम ओके.
ओके मध्ये thank you.
चक्कीमध्ये आम्ही चक्कीचा पार्ट बघितला पण आम्हाला कुठे भेटला नाही. तर आता बघू घरी गेल्यावर काय बोलतायत. तर साई आता 2 दिवस आहे वाटतं, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे, परवा जाणार आहे तो पण पुण्याला. तुम्हाला माहिती आहे त्याला लागलाय पुण्याला जॉबला, जॉबलाच ना, नाही अप्रेंटिसशिपला.
जॉबला नाही
तर हा आता एक वर्षासाठी पुण्याला असतो. तर आज हा येऊन किती दिवस झाले रे तुला?
आता येऊन तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे.
तर त्याला येऊन आज हा तिसरा दिवस आहे. तो असतो पुण्याला. तर पुण्याला जर तुम्हाला सांगा त्याला जरा बोला की पुण्याची जरा मिनी ब्लॉग वगैरे टाकत जा. तर मी बोललेलो मिनी ब्लॉग करत जा कंपनीतून घरी जाण्यापुरते, तर तो ऐकत नाही माझं.
कॅमेरा क्वालिटी नहीं है भाई हम.
कोई नाही रे, तू कमत आहे, हो जाएगा धीरे धीरे, सुरू तर कर. साईचं कम्युनिकेशन स्किल एकदम खतरनाक झालंय पुण्याला गेल्यापासून. काय पण बोलला, एकदम खतरनाक टॉप लेवलचं कम्युनिकेशन स्किल झालं त्याचं आता.
भाई हम ट्रेनिंग देते हैं ना, उसलिए हमारा.
ट्रेनिंग लेते बोलतोय, हम ट्रेनिंग लेते. साईला अजून काय बोलायचंय?
मला अजून काय बोलायचंय, जय हिंद जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. आपण एकदा बोलतोय, तुम्ही सबस्क्रायबर्स फक्त 100 सबस्क्रायबरसाठी फक्त 5 सबस्क्रायबर पाहिजेत, तेवढे आपल्या चॅनल लगेच करून द्या. आणि आपल्याला 2026 नाही, या 4-5 महिन्यात आपल्याला 1000 सबस्क्रायबर करायचे, तर त्यासाठी तुम्ही पण तुमचं सहकार्य करा. मी माझी मेहनत करत राहीन. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आपल्या स्टॉप जवळ. साय सगळं काम वगैरे झालंय. तर मग आता हा परवा निघणार आहे, जाणार आहेस ना परवा? कसं वाटतं मग घरातून लांब राहून?
काय नाही, काय चाललंय बाबा माझे.
चालेल, चल मग जाताना फक्त मला कॉल करून जा, नाही तर विसरून जाशील. 1 तारखेला.